नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं या माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा नववा दिवस, म्हणजे शेवटचा दिवस. उद्या दसरा आहे. तर मला नवरात्रीचे उपवास सोडायचे होते, जे मी ह्यावर्षी नऊ दिवस उपवास केले होते. दरवर्षी मी उपवास करते, पण मी पहिला दिवस आणि शेवटचा दिवस असा करते. पण ह्यावर्षी मला इच्छा झाली की मी नऊ दिवस उपवास करावे, म्हणून मी पहिल्यांदा उपवास केले. पण ह्यावर्षी हे नऊ दिवस उपवासात कसे गेले ते समजलंच नाही. आणि उपवास के पहिल्यांदा केला मी नऊ दिवसाचा, त्याचा मला काही त्रास पण नाही झाला. पण आज मी पाच मुली बोलवल्या होत्या आणि एक सवाशीण. खरं तर नवरात्रीचे उपवास सोडताना ज्या आपण कन्यापूजन करतो त्यासाठी नऊ मुली लागतात, पण मला पाचच भेटल्या होत्या. सो मी पाच मुलींना आणि एक सवाशीण असं मिळून बोलवलं होतं. तर माझं कन्यापूजन पण छान झालं होतं आणि ज्या मी सवाशीण बोलवल्या होत्या त्यांची पण मी खणा नारळाने ओटी भरली होती आणि मला खूप बरं वाटलं होतं. आजचा दिवस माझा खूप छान गेला होता, मला खूप छान वाटत होतं. मी सुद्धा उपवास सोडला आणि पुढच्या वर्षीसुद्धा मी हे नऊ दिवसाचे नऊ उपवास व्यवस्थित करेन अशी देवीकडे प्रार्थना केली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.